शेतकऱ्याच्या भाकरीची किंमत फक्त शेतकऱ्यालाच असते, इतर लोकाला नाही. तुला मिळवता मिळवता जीव कासावीस व्हायचा, जीव कासावीस व्हायचा. अंगातून पाझरलेला घाम मातीत मिसळून जायचा. अंगातून पाझरलेला घाम मातीत मिसळून जायचा, मातीत मिसळून जायचा. भूक नावाची अवदसा पोटात थयथया नाचायची. भूक नावाची अवदसा पोटात थयथया नाचायची. माझ्या संयमाची परीक्षा दररोज ती बघायची. माझ्या संयमाची परीक्षा दररोज ती बघायची, दररोज ती बघायची. तुला हस्तगत करण्यासाठी करण्यापर्यंतची शिकस्त करायचो. ठणकावून पुन्हा सांगतो, ठणकावून पुन्हा सांगतो, वाट इमानदारीची धरायचो. तुला हस्तगत करण्या प्रयत्नाची शिस्त करायचो. ठणकावून पुन्हा सांगतो, वाट इमानदारीची धरायचो, वाट इमानदारीची धरायचो. आज माझ्या टोपल्यात आरामात विसावली आहेस. आज माझ्या टोपल्यात आरामात विसावली आहेस. पाहून माझ्या प्रयत्नांना मनातून सुखावली आहेस. पाहून माझ्या प्रयत्नांना सुखावली आहेस. कारण लोकाला कमवून देणारा हा शेतकरी आहे, हा शेतकरी आहे, हा शेतकरी आहे. प्रयत्न करून लोकाला खाऊ घालतो हा. सुखावली आहेस. वचन देतो घे भाकरी, वचन देतो घे भाकरी, भूतकाळ विसरणार नाही, भूतकाळ विसरणार नाही. आजचा रुबाब दाखवून अजिबात माजणार नाही. आजचा रुबाब दाखवून अजिबात मी माजणार नाही.
खावा खावा, रट्टावून खावा बघा, चांगलं मोडं आलेले खावा बघा.
शेतकरी म्हणतो, वचन देतो ग भाकरी, भूतकाळ विसरणार नाही.
आणि माग भिवू नका कुणाच्या शेतकऱ्याच्या बापाला कुणाला भ्यायची गरज नाही.
आजचा रुबाब दाखवून अजिबात माजणार नाही, अजिबात माजणार नाही.
तुम्ही शेतकऱ्याच्या देखत सुद्धा जरी सगळं काही वावा पार केलो तरी बी आम्हाला तुम्हाला मारायला आम्हाला परमिशन नाही. तुम्हाला जर मारलो तर सरकार आमच्या गाडीमध्ये मेक मोठी घालणार आहे.
इकडे तिकडे बघायची गरज नाही. तुमचं तुम्ही वळ्या धरू धरू खाऊन पार करून टाका बघा.
हे भाकरी. तू माझ्या एकट्याची आहेस, आहेस का? नाही. हे भाकरी, तू माझ्या एकट्याची आहेस का? इतर पण आहेत, फक्त खाण्यासाठी, फक्त खाण्यासाठी आहेत. तुझा मोबदला तरी आम्हास मिळावा, तुझा मोबदला तरी आम्हास मिळावा. ते मिळत नाही, ते मिळत नाही. का मिळत नाही आता ह्याचा अभ्यास केला पाहिजे आपण.